नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरत असताना जे डीएड बीएड APPEAR विद्यार्थी त्या संदर्भात दोन मेला एक महत्वाचा जी आर आला होता आणि ह्या जी आर मध्ये सांगितल्याप्रमाणे APPEAR विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर पुणे परिषदेने खरं म्हणजे प्रसिद्धीपत्रक देणं गरजेचं होतं, जे त्यांनी तीन तारखेला दिलेलं आहे. पण तीन तारखेला त्यांनी एवढंच सांगितलं की जी आरच्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला फॉर्म भरायला संधी देणार आहोत, त्या संदर्भात योग्य तो बदल वेबसाईटला करून तुम्हाला तो फॉर्म भरण्यासंदर्भात आम्ही प्रसिद्धीपत्रक देऊ. त्याबाबतचं प्रसिद्धीपत्रक सोमवारी म्हणजे पाच मेला आलेलं आहे आणि त्याच्या अगेन्स्ट आता बीएड डीएड APPEAR विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार आहे. हा फॉर्म नक्की कसा भरायचा आहे, सूचनापत्र किंवा प्रसिद्धीपत्रकात काय सांगितलेलं आहे, फॉर्म भरण्यासंदर्भात डेट वाढून मिळाली का, एक्झामची डेट पुढे जाऊ शकते का, हे पण मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. सो तिकडे जाण्यापूर्वी जे विद्यार्थी टेट दोन हजार पंचवीस ची आता ह्या वीस दिवसात तयारी करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी महत्वाची ही online live plus recorded batch आहे, ज्यामध्ये रिसेंटली I B P एसनी जर काही चेंज केला असेल काठिण्य पातळीमध्ये तो गृहीत धरून मार्गदर्शक तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे. प्लस तुम्हाला रेकॉर्डेड बॅच सुद्धा फ्री स्वरूपात इथे अवेलेबल आहे. एखाद्या सब्जेक्टचा एखादा टॉपिक तुम्हाला वीक वाटत असेल तर तुम्ही ह्या बॅचमध्ये डायरेक्ट जाऊन तो टॉपिक बघू शकता, त्याचा स्टडी करू शकता. तो अभ्यास झाला की लगेच तुम्ही टेस्ट देऊ शकता. टेस्ट पण टोटली फ्री आहे, टॉप सब्जेक्टनुसार आणि फुल लेंथ टेस्ट तुम्हाला टोटल पाचशे आहेत, त्या सुद्धा फ्री आहे तुम्हाला. सो ह्या सगळं तुम्हाला नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही लगेच आज इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून गुरु सिक्स पॉईंट ओची बॅच जॉईन करा. फार कमी फी, जेवढी फी तुम्हाला फॉर्म भरायला लागतात ना तेवढीच फी तुम्हाला इथे लागणार आहे बॅच घ्यायला. सो ह्या बॅचमध्ये तुमचे जर मार्क वाढणार असेल, वाढीव मार्काचे तुम्हाला भविष्यामध्ये फायदा होणार असेल, योग्य त्या ठिकाणी योग्य त्यावेळी तुम्हाला नियुक्ती मिळणार असेल तर नक्कीच तुम्ही बॅच लगेच जॉईन करा. बरेचसे विद्यार्थ्यांनी तयारी केलेली आहे. तर त्यानंतर तुम्हाला फ्री स्वरूपामध्ये सोळा फुल लेंथ टेस्ट आहे, प्रत्येक शनिवारी लिंक ओपन होते, टेस्ट द्यायची. दुपारनंतरचा अनालिसिसचा व्हिडिओ सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. सो त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लगेच ती माहिती पण कळेल. बघा, तुम्हाला हे शेवटच्या टप्प्यामध्ये जेवढं तुम्हाला मार्क एक दोन एक दोन मार्क वाढवता येतील त्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. नंतर पश्चाताप होण्यापेक्षा आत्ता काम केलं कधी चांगलं आहे. सो या टेस्ट द्या, पाठीमागच्या सहा टेस्ट तुम्हाला लगेच सोडवता येतील. येणारी अपकमिंग सातवी टेस्ट तुम्ही शनिवारी सोडू शकता आणि दुपारनंतर त्याचा अनालिसिसचा व्हिडिओ पण बघू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, फॉर्म भरण्याची डेट जी आहे ना सव्वीस मे पासून ते दहा सव्वीस एप्रिल पासून दहा मे पर्यंत आहे. यामध्ये मात्र काहीही बदल नाही, ही डेट फिक्स आहे, डेट वाढून मिळालेली नाहीये. त्यांनी त्यांच्या वेबसाईटला तुम्ही जर गेलात ना, वेबसाईटला त्यांनी माहिती दिली. बघा, मला मी वेबसाईटला घेऊन जातो त्यांच्या, तुम्ही वेबसाईटला गेला एम एस सीच्या, बघा त्यांच्यात मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला इथे डेट वाढून मिळालेली नाहीये. बघा इथे वेबसाईट आहे, वेबसाईटला सुरुवातीलाच हे जे दिसतंय तुम्हाला शिक्षक अभियोग्यता म्हणजे टेट दोन हजार पंचवीस हे नोटिफिकेशन फिरत आहे. त्याच्या खाली जर तुम्ही बघितलं तर व्यावसायिक अर्हतेबाबत त्यांनी सांगितलं बघा, शिक्षक अभियोग्यता टेट पंचवीसचे ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याची लिंक सव्वीस पासून दहा पर्यंत चालू राहील आणि व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्रात अंतिम परीक्षेत प्रविष्ट असणारे उमेदवार शिक्षक अभियोग्यता म्हणजे टेट पंचवीस परीक्षेचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने विहित मुदतीत भरणे सादर करू शकतील. आता कधीपर्यंत तर ती दहा पाच पर्यंतच आहे, ही लिंक आहे. सो दहा पाच पर्यंतच तुम्हाला संधी आहे, त्यात बदल मात्र काही केलेला नाही. आता फॉर्म भरण्याची डेट जर वाढवली नाही तर साहजिक आहे तुमची एक्झामची डेट पण वाढण्याचे चान्सेस फार कमी आहे. का कमी आहे? कारण I B P S हे बुक करत असतं, कारण तुमचे पुढचे पण एक्झामचे स्लॉट आहे आणि हे ह्या इयर एंडिंग पर्यंत त्यांचे स्लॉट आहे. त्यानंतर मात्र M P S C exam घेणार आहे बऱ्याचशा. सो I B P S कडे लोड भरपूर आहे, त्यांनी डेट बुक केलेल्या असतात. तुमची डेट एक्स पोस्टपोन करायची म्हटलं तर सगळ्या डेट प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतात किंवा तुमची एक्झाम डायरेक्ट दोन एक महिना पोस्टपोन करावं लागते, एवढं शक्य होणार नाही आहे. सो त्याच्यासाठी तुमची एक्झाम कदाचित नाईन्टी नाईन पर्सेंट आता तिथेच होऊ शकते असं सगळी माहिती मी काढलेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या वीस दिवसातच तुम्हाला अभ्यास करून एक्झामला सामोरं जायचं आणि चांगले मार्क मिळवायचे. सो फॉर्म भरायची लास्ट डेट दहा तारीख आहे. तुम्ही त्या लिंकवर जर गेलात तुम्हाला इथे बघायला मिळतं दहा तारीखच लास्ट आहे, त्या डेटलाच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म भरण्यासंदर्भात जे विद्यार्थी डीएड APPEAR असतील किंवा बीएड APPEAR असतील, डीएड किंवा बीएड बीएड APPEAR असेल, अशा विद्यार्थ्यांना त्यांनी काय बदल केलेला आहे. जेव्हा तुम्ही क्वालिफिकेशन ह्या पॉईंटवर जातात तिथे बघा तुम्ही graduation, post graduation, H S C, H S C आणि एस एस सी, दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनची माहिती इथे प्रॉपर भरतात आहे. आता इथे बघा हे सगळे मात्र काय लागणार आहे, इथे दिसते तुम्हाला काही, तुम्हाला इथे पास आउटच लागेल, पास आउट लागेल इथे, बरोबर की नाही? पास आउट इथे मुद्दा पहिले होता का नाही? इथे मुद्दा नव्हता, पण ह्या चौघांचं क्वालिफिकेशन तुमचं पास आउट लागेल. मग तुम्ही म्हणाल की सर इथे APPEAR चालेल का ह्या दहावीला बारावीला ग्रॅज्युएशनला पोस्ट ग्रॅज्युएशनला? नाही, ते पूर्ण लागणार, तिथे APPEAR नाही चालणार आहे. मात्र इथे तुम्ही जर गेलात ना, नवीन हा बदल करून आलेला बघा, फक्त तुमचं डिप्लोमा म्हणजे डीएड आणि बीएड ह्या कॉलममध्ये बघा तुम्ही इथे भरू शकता माहिती, काय मीडियम टाकू शकता, बोर्ड टाकू शकता, डिग्री स्ट्रीम डीएड की बीएड टाकू शकता, सब्जेक्ट तुम्हाला इथे नाही टाकायचे. आता मात्र हा कॉलम इथे ऍड झालेला आहे जो की याच्यासाठी नाही आहे बघा, दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनला नाहीये, फक्त या डिप्लोमासाठीच आहे, दोन डिप्लोमा म्हणजे डीएड आणि बीएड, डिग्री आणि डिप्लोमा. यासाठी तुम्हाला दोन ऑप्शन इथे दिले जातात, पास आउट आहात की APPEAR आहात. जर कोणी पास आउट असेल तुम्ही पास आउट टाकलं इथे, पास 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 ना पास जर टाकलं इथे तर तुम्हाला ही ही माहिती भरणं कंपल्सरी आहे. मात्र तुम्ही APPEAR टाकल्यानंतर तुम्हाला ही माहिती भरायची नाही, ही जी विंडो आहे ना ही डिसअपिअर होऊन जाते. Date of passing, percentage of mark आणि पासिंग क्लास हा डिसअपिअर होऊन जातो, हिडन होऊन जातो, तिथे माहिती भरायची गरज पडत नाही. हा बदल APPEAR झालेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत करण्यात आलेला आहे. मात्र जे विद्यार्थी पास आहेत त्यांनी इथे पास टाकायचंय, त्याची माहिती पण भरायची आहे. ओके, आता हा बदल करण्यात आलेला आहे डीएड बीएड APPEAR विद्यार्थ्यांना. मात्र ह्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा असेल तर कसा भरायचा?
फॉर्म भरायचा हे थोडं मी झूम करून दाखवलं बघा तुम्हाला, डीएड आणि बीएडचे जे APPEAR विद्यार्थी ना इथे APPEAR करायचं आहे फक्त. आता फॉर्म कसा भरायचा ना, ऑलरेडी याच्यावरती व्हिडिओ घेतलेला आहे, तो कंटिन्यू आहे, फक्त एवढाच बदल आहे तो. मग फॉर्म भरण्याचा व्हिडिओ तुम्हाला जर बघायचा असेल ना, खाली डिस्क्रिप्शनमध्ये सेपरेट लिंक दिली बघा, त्या लिंकवर क्लिक करा, डिटेल दिला आहे तुमचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, फॉर्म कोणत्या नावाने भरायचं, पर्सेंटेज कसे टाकायचे, सगळी माहिती कशी भरायची, कॅटेगरीची माहिती कशी भरायची, तुमचं एन सी एल कसं हवं, डोमेसाईल हवं का, सगळं सांगितलं त्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ एकदा व्यवस्थित बघून घ्या आणि डिटेलमध्ये व्हिडिओ तो एकदा बघितला की तुमच्या शंका कंप्लीट होऊन जातील. राहिला प्रश्न आता डीएड बीएड APPEAR विद्यार्थी, त्यांना फक्त हा बदल केला आहे, APPEAR करून तुम्ही फॉर्म भरू शकता, काही इथे अडचण येणार नाही. आता या संदर्भात जे त्यांचे नोटिफिकेशन आलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवतो बघा. तीन तारखेला एक नोटिफिकेशन आलं, तीन मेला नोटिफिकेशन त्यांचं आलेलं आहे आणि यामध्ये त्यांनी सांगितलं, तीन मेला त्यांनी नोटीस दिली बघा, हे पुणे परिषदेचं आहे. तीन मेला त्यांनी सांगितलं की आम्ही या संदर्भात, ह्या जी आर संदर्भात पूर्ण माहिती घेऊन तुम्हाला एक नोटिफिकेशन देऊ आणि आवश्यक तो बदल त्यांनी इथे लास्टला बघा, हे सगळं जी आरचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये. शेवट त्यांनी सांगितलंय की काय, याबाबतच्या सूचना महाराष्ट्र राज्य परिषदेच्या संकेतस्थळावर तांत्रिक बाबींची पूर्तता झाल्यावर, म्हणजे हा जो तुम्हाला मी आता बदल दाखवला ना पासआउट आणि APPEAR, हा बदल करणं अपेक्षित होता, तो बदल त्यांनी दोन तारखेनंतर लगेच तीन तारखेला केला आणि तो पाच तारखेला केला आणि सहा तारखेपासून मुलांना फॉर्म भरायला संधी आता दिलेली आहे. पण संधी फक्त दहा तारखेपर्यंतची बरं का, पुढे नाही आहे. सो जेवढेही तुमचे ग्रुप असेल त्या ग्रुपमध्ये पण सांगा की बाबा दहा तारखेच्या वरती फॉर्म भरायची डेट एक्सटेंड होणार नाहीये, फॉर्म भरून टाकावं लागेल तुम्हाला दहा तारखेपर्यंत. अगदी शेवटच्या दिवशी फॉर्म भरू नका, नऊ तारखेपर्यंत फॉर्म भरून टाका, नंतर काय होतंय ती पूर्ण हँग होऊन जाते. बघा त्यांनी सांगितलं तांत्रिक बाबीची पूर्तता झाल्यावर जाहीर करण्यात येतील, त्यानुसार पात्र उमेदवारांनी आवेदन पत्र भरण्याची कारवाई करावी. म्हणजेच ते लगेच त्यांनी केलं का, तीन तारखेला नाही, चार तारखेला दिली, पाच तारखेला दिलं, पाच तारखेला ही नोटीस दिली, तीन तारखेला सांगितलं होतं आणि पाच तारखेला ही नोटीस दिली. बघा इथे ही पाच तारखेची नोटीस आहे, सॉरी पाच तारखेची नोटीस आहे इथे, हे बघा ही पाच तारखेची नोटीस दिली त्यांनी आणि त्यात त्यांनी सांगितलं की तुम्ही आता फॉर्म भरू शकता. बघा पाच तारखेची नोटीस काय सांगते, ही TAIT दोन हजार पंचवीस परीक्षेत प्रविष्ट होण्याबाबत सुधारित तरतूद शासन शुद्धीपत्रक त्यांनी दिलेलं आहे. व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रवेश असणारा उमेदवार, शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेत प्रवेश असणारा उमेदवारही TAIT दोन हजार पंचवीस आवेदनपत्र ऑनलाईन सादर करू शकतील. आता सादर करू शकतील. पात्र उमेदवारांनी ह्या लिंकवर जाऊन फॉर्म भरून टाकावा. म्हणजे आता तुम्हाला लिंक ओपन झाली, तुम्हाला मी बदल दाखवला ना, तो बदल त्यांनी केलेला आहे. हे नोटिफिकेशन आहे पाच मेचं, म्हणजे कालचंच आहे आणि आता तुम्ही फॉर्म भरू शकता, काही अडचण नाही. बाकीचा फॉर्म कसा भरायचा लिंक खाली डिस्क्रिप्शन दिली आहे, तो फॉर्म कसा भरायचा बघून घ्या आणि फक्त बदल काय झाला तो पण मी तुम्हाला सांगितला, त्यानुसार तुम्ही फॉर्म आता भरून टाका. काही अडचण आली तर इग्नाइट अकॅडमीला तुम्ही टीमला कॉल करू शकतात किंवा त्यांचा साईट पण दिली आहे. आता यामध्ये काही विद्यार्थ्यांचे काय काय प्रश्न असू शकतात ना, त्याच्यावर आता पुढचा व्हिडिओ मी घेतोय, म्हणजे बरेचसे प्रश्न आहेत अजून, त्याच्याबरोबर शेवट पुढचा व्हिडिओ मी घेणार, त्यासाठी काय करा चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर ह्या टेटला चांगले मार्क पाडायचे असेल, चांगले मार्क का म्हणतो मी, दोनशे पैकी तुम्हाला टार्गेट मोठं ठेवावं लागेल, ज्याला जास्त मार्क पडतील त्याला हवं त्या ठिकाणी काय शिक्षक म्हणून नियुक्ती मिळेल.
नाशिक पाहिजे तर नाशिक मिळेल, नगर तर नगर मिळेल. झेडपीच्या जागा पण ॲड झाल्या बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये. सो या तिसऱ्या टेट नंतर पण जाहिराती चांगल्या येतील, येऊ शकतात, शक्यता आहे. सो चांगले मार्क पाडणे आता जर तुमच्या हातात आहे, राहिलेल्या वीस दिवसामध्ये प्रॉपर स्टडी करा. आम्ही बऱ्याच वेळेस सांगतो. आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये रिव्हिजन, तुम्हाला मार्क वाढवण्यासाठी काही जर मदत लागली तर इग्नाइटची ही बॅच आहे सिक्स पॉईंट ओ, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. बघा ह्या टेस्ट सिरीज पण अवेलेबल, पाचशे टेस्ट सिरीज आहे, विषयानुसार पण आहे, फुल लेंथ आहे. फक्त नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये जी फी तुम्हाला ऑलरेडी फॉर्म भरायला लागतो तेवढ्याच फीमध्ये तुम्हाला हे पण मिळणार आहे. सो लगेच जॉईन करा. त्याचबरोबर ॲपवरून तुम्ही पुस्तकं पण परचेस करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस जास्त होणार आहे. कम्बो पॅक घेतलं तर डिस्काउंट ऑफर मिळणार आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, ह्या नंबरला कॉल करू शकता. तुमच्या मनात जो अजून प्रश्न आहेत ना त्याचे उत्तर पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका आणि अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र नक्की करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.